जय जय रामकृष्ण हरी. चातुर्मास व्रताचा श्रवण भक्तीचा रविवार 11वा. श्रावण कृष्ण अष्टमी, राष्ट्रभाषा हिंदी दिन, राष्ट्रीय ग्रंथ म्हणायला हरकत नाही असा श्रीमद भगवद्गीतेबद्दल श्रवण भक्ती आपण करत आहोत. याचा अनुवाद अभिजात मराठीत करणाऱ्या संतश्रेष्ठ तुकारामांच्या काव्यरचनेची वैशिष्ट्य आज आपण पाहूया. याआधी पंढरपूर निवासिनीचा गोंधळ गीत आपण ऐकलं, आज आपण गवळण गीत ऐकणार आहोत. हरिने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले अशी तुकारामांच्यातली भक्ती बोलत आहे. गुरूंकडून मिळालेला मंत्र जय जय रामकृष्ण हरी यातल्या हरीने तुकारामांच्या मनावर ताबा मिळवल्यामुळे हरी बोले आणि तुका डोले असे कार्य चालू झाले. म्हणूनच की काय बिनधास्त कर्मात कोणत्याही कोणाचाही अडथळा नव्हता. अर्जुनासाठी काय म्हटले पहा, तर म्हणजे बिनधास्त बोलतात तुकाराम, पार्था षंढ होणे नको लाजीरवाणे किंवा लंडीपण परंतपा हे त्यागीपा पांडवा. आणि पुढे गेल्यावर असंही म्हणतात, प्रेतास भूषणे लग्न नपुसका विधवेस नेटका शृंगारतो. आणि तुका म्हणे आत्मपोटा ढोर ताटा चघळीत किंवा तुका म्हणे येथे कुसंग नसावा तेणेच पावावा हा निजमोक्ष. असा परखड उपदेश कीर्तनातून ऐकल्यावर प्रतिक्रियाही त्या गीतानुवादातच आली आहे, ती पण आपण पाहूया. उपदेशे खवळे कैसा ऐसा ससा वाघुरी, दीप दीपवाळी गावी शुकरा चवी विष्ठेची, यास्तव वखटे मानिजे गोमटे चैत्री कडुवटे निंब जेवी, जिणे निद्रा अखंडित स्वप्न बोधता पंडित. आता धर्माच्या नावाखाली अज्ञानी बनलेल्यांचे वर्णन याच गीतानुवादात केले आहे. आज आपण ते ऐकूया. अज्ञान निजबुद्धीचे नाशी ज्ञान जिव्हाळ्याचे, धर्मे मिळविले पिसे जेवी प्रेता पैकोळसे, साधू बंधू मिथ्या बोली समबुद्धी पूजा केली. पुढचं, या धर्माच्या भ्रमे बुद्धिमूढ झालो तुझं शरण आलो जगदीशा. त्याने आणखीन एक आहे ते बघूया. नव्हे काढमूड लोकरंजवणे तटस्थता येणे देहाविरी. आता या युक्तिवादाबद्दल तुकाराम सांगतात की करील कौलत्व म्हणाले हे कोणी नव्हे वाणी माझी पदरची, माझी युक्तीचा नव्हे हा प्रकार मज विश्वंभर बोलवितो. मी नवीन काहीच सांगत नाही, तर जे ज्ञानभांडार वैदिक धर्माच्या नावाखाली उच्चवर्णीयांनी बंदिस्त केले होते ते मी मुक्त करतो. म्हणतात, फोडिले भांडार धन्याचा तो माल मी तो हमाल भारवाही.
हे ज्ञान भांडार माझ्या धन्याचं म्हणजे हरीचं म्हणजे विश्वंभराचं मी तुम्हाला देण्यासाठी फक्त हमाली करत आहे. भेदाभेद भ्रम अमंगळ म्हणणारे तुकाराम स्वतःकडे नम्रतात घेतात. आता याचं उत्तर देताना पुन्हा म्हणतात, तुका म्हणे गोष्टी फुकट न साधे विरळा कोटीमध्ये योगी राव. आणि हाच भावार्थ ज्ञानेश्वरीतून मंत्रगीतेत कसा आला ते आपण पुढील रविवारी पाहू. आता हरिने माझे हरिले चित्त हे गवळण ऐकूया, ही श्रवण भक्ती करूया. जय जय रामकृष्ण हरी.
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले, भार वित्त विसरले. हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त. आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. आता कैसी जाऊ घरा. आ आ आ आ आता कैसी जाऊ घरा, नव्हे बरा लौकिक, नव्हे बरा लौकिक. हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त. पारखियांसी सांगता गोष्टी, पारखियांसी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील, घरची कुटी खातील. हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त। तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे आ आ आ तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही। पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी, हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले, भार वित्त विसरले। हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, हरिले चित्त, माझे हरिले चित्त।